मग किती नंबर झाला?
एक नंबर.
एक नंबर केला.
एक नंबर.
कुठल्या बैलागत दिसतोय?
तुम्हीच सांगा आता.
तुमच्या चार इथे सरस आहे.
हो हो.
आणि आपल्या भागात बी चांगल्या पायदाशी होतात.
होते होते, केले होते 100%.
असं आणि काय अवघड गोष्ट नाही.
नाही.
मग ही वजीरची पायदास.
हा, मोठ्या वजीरची पायदास.
ही
हा.
कळालं का? एवढी काला होती बघा. हा, दिसताना सेम दिसतात पण आवाजात किती फरक.
खानदानी नाद आहे ती.
आवाज फरक आहे.
जयपूर.
जयपूर.
बंदीत आलो होतो या गावात.
वजीरची मुलाखत आला.
वजीरची मुलाखत घ्यायला ते आता आलो.
आमच्या गावाचं नाव रोशन केलंय वजीरनं.
केलाय ना?
हा, मग काना कोपऱ्यात पोचावलं.
मोठं गाव आहे हा?
मोठं गाव आहे, मोठं मंदिर आहे, पंचक्रोशीत मोठं मंदिर आहे बघा.
कोणतं?
मातोबा, मातोबाचं मंदिर आमचं आहे.
ते कलर दिलेला.
हा, हे बघा चावडीवली मंडळी आमची तिकडे बसलेली.
रिटायर पाहिजे सगळे.
रिटायर मंडळी. हा, हो का, पुढे खोंड आहे बघा, त्यातला गडी आहे.
हा, बघूया की ना ते आहे चांगलं चांगलं म्हणजे आंघोळ तिघ जण घालतात या.
ना. हा, नादेकडे येतील. हा, तिघ जण आत्ताच खोंड आणलाय बघा.
नवीन आहे काय?
हा, नवीन आहे, सुटी मेकर चांगला आहे, नामांकित.
तुमचा बोलू काय आंघोळ चालली काय?
हो.
काय पहिली आहे का?
नाही नाही नाही.
नाही ना. कधी आणलं?
हा, 4 महिने झाले.
कधी आणलं? 4 महिने झालं. अरे मग लय बारीक आणलं होतं मग,
लय बारकं होतं.
आहे ना? कोणी का आणले?
पेट नाक, पेट नाक.
मैसुरी आहे.
क्रॉस म्हैसूर आहे.
आहे ना? जाऊया का?
हो.
चला. ते कुठला रोड आहे?
हे आरवीला जातो असाच, आरवी रोड म्हणून शॉर्टकट.
आरवीला. निखिल क्रिस्टल.
क्रिस्टल.
हे फायनल कुठला?
उमरज.
उमरजचा.
हा, आत्ता परवा दिवशी.
कधी झाला? मग किती नंबर झाला?
एक नंबर.
एक नंबर केला.
एक नंबर.
पायरा कोण?
बल्ली हेड मास्तर आमचा,
जीवन ड्रायव्हरचा.
जीवन ड्रायव्हरचा.
पहिलाच एक नंबर ना?
पहिलाच एक नंबर. 7 मैदानात गटपास, सेमीला 2 नंबरला उतरत होती गाडी.
हां,
7व्या मैदानात एक नंबर, पण गटपास झाले सेमीला 2 नंबरला नेहमीप्रमाणे.
मग जायला तिथं गटपास.
पण बल्लीनंच गुलाल दिला, बल्लीनं उजाडात आणलं.
दिला.
दोन बिनजोड केल्या होत्या बल्लीभर चांगल्या.
उन्हात या काळ दिसतंय सावली.
इकडे
इकडे एक.
हो
हे पळून किती दिवस झाले याला?
इकडे उभे दाद्या, पण इकडे राखी उभा दाद्या.
पळून येऊन किती दिवस झाला?
आज दुसरा दिवस, तिसरा दिवस असतो.
तिसरा. असं नर्वस होत नाही?
नाही नाही, नाराज नाही.
करंट आहे.
करंट आहे, करंट.
कोणीकडची खरेदी?
ही विजापूरमधनं घेतलेली जिंतीच्या आप्पांनी, त्यांनी आपल्याला दिली जिंतीच्या आप्पांनी घेऊन,
हां, म्हणजे जिंतीची आप्पांची पारख आहे.
पारख जिंतीच्या आप्पांनी. त्यांनी स्वतः सांगितलं न्यासाठी आपल्याला ही वस्त्र. फोन आला होता त्यांचा की वस्त्र घेऊन जावं तुमच्याकडून.
हां
स्वतः त्यांची पारख आहे, त्यासनी घरी ठेवायचं होतं, पण आपल्याला एक वस्तू घ्यायची होती, त्यांना सांगितलेलं, त्यांनी दिली आपल्याला ही बघून खिलारची.
हां. कुठल्या बैलागत दिसतोय?
तुम्हीच सांगा आता, आमच्यापेक्षा जास्त अभ्यास तुमचा आहे यात.
माणसं नाही, पण तुम्हाला माणसं म्हटली असतील की ह्या जगात आहे म्हणून.
हो, माणिक 50-50 मानक्यागत आहे म्हणते, म्हणते सगळेच म्हणते.
हां, म्हणते ते ना. आणि हे बऱ्याच दिवस पळेल बरं काय.
पण तुम्ही म्हणताय म्हणल्यावर पाहणार.
हां, असं घट्ट शरीराचं आहे.
तर दात लावल मला वाटते, फट पडली दातात, पण दात काय हाणत नाही आपण लय. 10 दिवसाच्या गॅपवरच कंटिन्यू
पायऱ्याला फोन येतच त्याला?
येतात येतात पायऱ्याला येते ती, खरेदीसाठी येते ती, येतात.
येते ना? हां, खरेदीला बी येते ना?
आपण बल्लीभर शर्यत केली ह्याला पैसे स्टेशनला एक, तेव्हा पण आला खरेदीसाठी.
हां.
नाव काही मी सांगत नाही त्यांचं, पण मागितलं आपलं चांगल्या किमतीला मागितलं. पाहिलं बा आदत ओपनमध्ये पण पळवतो.
आदतच मैदान का करायची? पळवतं ना?
हो, ओपन पुसेगावला होतो की आपण, पुसेगावला पळवलं होतं, मार खाल्ला गाडीनं, पण आपलं चांगलं पळ, पहिलंच मैदान पुसेगाव ओपनमध्ये.
मग काय झालं? हां, नेहला पुसेगावला.
हो, देवाच्या दारात पळवायचं होतं आपल्याला. बाकी काय खिलार आहे म्हणल्यावर काय काय विषय नाही बाकीचा. पण आपलं हळूहळू चाललंय नियोजन. पहिल्यांदा आपलं आम्ही बिनजोड केल्या, 2 गाड्यात पळून बघितलं कुठं पळतोय आपला, परत हळू 4 गाड्यात नेला, 4 गाड्यातनं परत 20 गाड्यात नेला, असा करत करत स्टेपमधनं हळूहळू नेला, पुढं पुढं जाईल तसा.
हां,
आणि काल आपण त्या एक 130-40 गाडी असेल त्या गाडीतनी पळून एक नंबर केला तिथं उमरेजमध्ये.
मग आता ह्याचे बिनजोड किती?
बिनजोड जशा मुंबईतल्या एक 7-8 आहेत, बाहेरूनच आहेत सगळ्या, आणि इथल्या आपल्या 2, आणि अंगापुरात 4 गाडीत आपण 3-4 मैदान राहिले तिथं पण. असं नाराज नाही केलं कुठं जाईल त्यानं, आमचं मन ठेवले. काय एवढ्याशा वासराकडून काय अपेक्षा करायच्या अजून.
किती महिन्याचे येलो?
तरी होत आलं असतील 2 वर्ष.
2 वर्षाचा. आता कुठलं मैदान काय?
आता 10 दिवसानं पडेल ती बघायचं आपल्या सुट्टीचं बघून कर.
हां, मग 10 दिवसाच्या गॅपनं काढायचं.
हा, 10 दिवसाच्या गॅपनं.
एकच आहे?
हो, एकच. एक मुंबईमध्ये आहे आणि हा एक.
दोन आहेत.
दोन आहेत. हा तयार होईल एक वजीरची पायदास.
मग ही वजीरची पायदास
हा, मोठ्या वजीरची पायदास.
ही.
हा, तर ह्या 11 तारखेला 2 महिने पूर्ण झाले.
हां, जयपूरचा वजीर त्याची पायदास.
हा, मोठा वजीर त्याची पायदास.
मग काय वाटतंय का काय त्यात?
त्यात सगळं गुण तर पडलेत बाई लागत.
हां
सगळं म्हणजे शरीरापासून सगळं आहे बाई लागत.
हां.
आता नशिबाचा खेळ, पळले तर पळल पण असं वाट.
किती महिन्याची?
ह्याला किती महिने होतील तर 2 ना, 11 तारखेला 2 महिने.
पळाव बैलाची पैदास आहे.
हा
आज सुट्टी आहे काय?
मामा
सुट्टी आहे आज?
अरे बोल की.
आज सुट्टी असेल यांना शाळेला.
बोल, सुट्टी आहे कशाची? सुट्टी कशाची?
सुट्टी कशाची आहे तुला शाळेची?
कॉलेज सुट्टी आहे,
कॉलेजला सुट्टी आहे.
कॉलेजला आणि ह्याला
शाळेला सुट्टी आहे मुंबईवर.
ही दोन मुंबईची आहे ती.
मुंबईच्या आहे त्या?
हा, ह्यो कोल्हापूरला आहे.
हां
इकडचा ह्यो पण मुंबई आणि हा
हां,
कॉलेजला सुट्टी.
कॉलेज.
कॉलेज सुटलं.
हा हा, मुंबई.
हे दोन कॉलेज आहे ते आणि हे मुंबईचे आहे ते, त्यामुळं आत्ता आहेत नाही असं ना?
तुम्ही येणार आहे म्हणून आलेत सगळी. हा,
<laughs> नाही तर म्हणा हे पोरं शाळा सोडून इकडे कशी काय?
मैदानला येत नाही ती, मैदानला येत नाही ती, इथंच
नाही ना?
संक्रांतीची सुट्टी आहे ना आता.
आपली इथंच.
तर बघूया का या कुणा कुणा 2-3 तरी नक्की बघू.
हो चला.
तुमची भेटेल ना बघा.
हो भेटेल.
ही घरची कालवड का?
नाही नाही, खोंड आहे.
ही खोंड आहे.
हा, नाही नाही नाही, गाईच आहे घरच्या गाई आपलं.
मग विकतचा? हां हां हां. हे कुठल्या बैलाचे?
हा,
बैल कुठला होता तो? सोन्या ना? जयला जाऊ. तू कोण कुठल्या पहिला?
ह्यो पण पावा बैलाचाच आहे ना रे, ह्यो पण पावा बैलाचा आहे.
ह्यो पळाव बैलाची पैदास.
हा,
आणि ते आतले
ते आपले संख पाटील सोन्याची पायदास शिंगमोडक्या.
त्याचा. हा, हे झालंय क्वालिटी. हा, ते शिंग का असतंय बरं का ते
शिंग असते का?
आत चालले शिंग.
नाही काय नाही का काळजी करू.
नाही नाही, काय करत यार.
कसं काय झाली का पायदास ओके? तुमच्या माहितीत कशी पायदास सांगा.
नाही, पैदा चांगली आहे.
हां,
फक्त दूध काढता का तुम्ही?
होय होय, नाही अजिबात नाही गाईला पहिला पहिला रोज गाय
हां, मग दूध कमी आहे मग गाईला.
पहिला रोज आहे.
पहिला रोया.
बाहेरचं दूध थोडंसं पाजतो की म्हशीचं,
मग म्हशीचं पाचता ह्याला थोडं दूध कमी पडतंय.
थोडंसं पाजतो, 1 लिटरपर्यंत पाजतो.
ह्याला खुराक चालू करा की.
खात नाही, खायला सुरुवात थोडं थोडं ठेवायला लागलोय. खात नव्हतं
खात नाही, आपला खुराक खाणार आहे
काय
निखिल.
खा देतो की एक पोत.
2-3 महिने थोडं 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 पण खात नव्हतं बरेच
हा
अहो
दिवस झाले.
हा,
तुमच्या त्या खाद्याला एवढं गिरायक आहे, आम्हाला शिल्लक राहीना ती पुती.
हे खाणार की खुराक, तब्येत बी सुधारणार. आणि गया गया हे अलीकडचीच दिसतंय ते.
अलीकडे
टॉप क्वालिटी ही तुमची.
क्वालिटीच इकडं असते बांधा, क्वालिटीच क्वालिटी शेडमध्ये इकडं असते.
हा नाही, दोन्ही बी सरस आहेत. बारकं लय सगळ्यात सरस आहे. म्हणजे तुमचे आहे ते ना आतापर्यंत बघितले त्या सगळ्यात सरस हे आलं बा.
हां,
हे कुठल्या बैलाची पैदास आहे सांगा.
ती
ही
अशोक दादाची बाजी.
बलवडीच्या अशोकदादांच्या भाजीची पायदास आहे. थांब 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 थांब.
बाजीशी आहे हा?
अशोकदादाच्या बलवडीच्या भाजीची पायदास आहे.
ती कोंडीला आहे.
आता कुठं आहे देव बैल?
ती कुंडीलांची.
बैल आत्ता कुठं आहे देव?
तो सागर सागर मेंढगे,
सागर बिराजदार,
हा हा
सागर बिराजदार.
मेट काय
सागर बिराजदार तुला आहे ती बैल आता.
पण म्हणजे जातीला करंट आहे त्या ती निवर्गीची पायदा, निवर्गी लाईनची कालवड आहे.
हा, ती ती निवर्गीला आहे.
हां हां,
आणि पहिल्याच येताला ही झाली
ही हा, ही पहिले आता 7 महिन्याची गाभण आहे.
आहे ना
सोन्या.
संख्या सोन्या,
शंकर सोन्या.
हां
संख्या सोन्या.
दादा लय हुशार आहे.
हां
म्हणजे हजारात एखाद्याला जमतं की गाईला सरस पैदास काढायला.
हां हां.
नाही, पैदाशी चांगली असते तेव्हा.
तशी गाय चांगलीच आहे, त्याला सरस कालवड तयार केली.
म्हणून तर पैदाशी चांगली करायची म्हणून तर इतक्या लांब गेलो ना. बघितल्याशिवाय तर कळतंय.
सोडून बघूया का?
बघूया सोडू.
सोडा बर.
सोडा परण्या.
आजच्या व्हिडिओमधली टॉप आहे तुमच्या खोंडाला सरस आहे.
हो, खोंडाला सरस
तुम्हाला वाटतंय का?
खोंडाला लय उजवे काढला
आहे ना? हां आहे तर.
खोंडाला म्हणजे सगळ्यात एक नंबर आत्ता टॉप क्वालिटी आमच्याकडे दोनच, शी कालवड आणि कालवडीच्या मागे देऊ खोंड संकट.
हां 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 हां,
चल
त्यालाही सरस.
थांबा थांबा हा.
खिलारचं संवर्धन केलं आणि दादानं लयच म्हणजे ते प्रगती केली, प्रगती केली.
मनाव घेतलंय, प्रगती केली.
म्हणजे खिलारचं एक नाही असं रिवर्स आली होती क्वालिटी,
हां,
वरती आली. आणि आपल्या भागात बी चांगल्या पायदाशी होतात,
होते होते, केले होते 100%.
असं आणि काय अवघड गोष्ट नाही.
नाही,
आणि पहिला रो कालवड एवढ्या लांब नेली होती ती बी
ठीक आहे.
ती पण पहिला होती गाई
बरं का. आज काय नाही,
हां,
आणि ती नेलेली
माणसांचं म्हणणं असतं लांब नेल्यावर
आणि पहिल्या ह्याच्यातच राहिली का आपण?
लांब नेली. हो, पहिल्या ह्याच्यातच राहिले. तरी आमच्या गाडीचा घोटाळा झाला तिथं, तिथं उतरवली कालवड पहिल्या येताशासून आणि तरी पण गाई गाबणी राहिली.
हां,
तिकडे येणार ना, तिकडेच पळली आता.
तावा आहे, करंट आहे.
तर काय पळावची पैदास करायची म्हणल्यावर असलीच पाहिजे ती ना. गाई पण क्वालिटी पाहिजे, त्याशिवाय होती का करंटची पैदास?
पण हे ठेवा बरं का, हिच्या पोटी लय क्वालिटी येणार त्याला मला.
हो ठेवायची, हो ठेवायचे म्हणून ती केलेली.
हे घर आहे ना एक 70-80 वर्षाच्या आधीच आहे बघ.
असेल असेल. माझ्या 70-80 वर्ष झाली का घराला?
हो. काय गोटं बिटं जुनं आहे ते पहिल्याच,
कोणी बांधलेलं आहे?
जुन्या काळातच आहे ते. बाबा ही बाबा आहे
पंजोबा
पंजोबाने बांधलं.
ते काय त्या साईडला ते गोठा सगळं जुनंच आहे ते, अवजार बिवजार सगळे त्यात आहे ते.
अवजार आहे का?
ठेवले ते.
अवजार आहे का?
ती काय आहे ते.
चला दाखव घे. पंजोबांच्या काळातले बघू.
हम्म.
वाडा होता क्या?
हो.
पंजोबा श्रीमंत होतं तुमचं.
त्या वर आहे ते काय काय अवजार
बघूया की काय काय आहे.
काय काय तरी नाही.
निखिल, अवजार काय वागते ती का?
हो वाघ किती बघू द्या तरी. हा, वाघ ते कुरी.
तीन फणी आहे त्या काळातली.
हे डुबं आहे
हो, ती पण आहे.
इकडं, डुबं आहे, डुबं.
कुरी
तिकडे चार
ही काय आहे मोठं?
कुरी आहे, कुरी कुरी
ही कुरी आहे.
नाही ना ती
कुरीच आहे.
कोरीच आहे तीन फणी.
हा
ही ऊसातली का
नाही, आपलं पेरायला बिरायला ही.
असली?
हो.
लाकडी लय जुन्यातले पण नाही,
हा
हे काय इकडे ते
कारागीर लय घडवणार दिसतोय ह्यो.
नाही, बैल बी मोठी होती मग तुमची.
हा
शाळू ही कोळपायला ही डुबी लागायची.
हो का, इकडे तसलीच आहे अजून एक कुरी.
ती चार फणे,
ही चार फणी आहे.
चार तीनशे.
ती चार फणे आणि हे तीन फणे कोळपायचं.
इकडं डुबा आहे, कोळपायचं शाळू. आता माणसं लागली ते औषध माराय.
फळ्या बघा एक दरवाजा वाड्याच्या.
हो
हो.
जुना वाडा आमचा गावात होता, तो पाडला आता.
अजून काय
ते काढला. ह्याच्यापेक्षा जुना एक वाडा होता अजून त्यांचा.
तुमचा का?
हो.
मग ही जनावरांचा वाडा काय?
नाही, ही जो जनावर इथं होती, ही काही जुनी आमची घर, ही मागं घर आहे.
हे घर आहे.
हम्म.
पहिली माणसं घरासमोरच ठेवत होती जनावर.
हां, वाड्यात ठेवत होते.
हा, डोळ्यासमोर.
पहिली जनावरं वाड्यात असायची,
हम्म.
समोर नजर समोर लागत होती माणसासनी.
सुरक्षिता
हम्म.
तीच की समोर
का
इकडं काय काय
म्हणून तर ठेवत होती ना.
हे एवढे वाड्याच्या आतमध्ये जनावर.
इथेच होती बैल बांधायला, पण इथं परत ती पोटी टाकली, त्यामुळे परत मग तिकडं बांधली.
ही बैलांचीच जागा आहे.
हो, बैलच बांधत होते इथं.
आणि आता ही तुमची चौथी पिढी.
हम्म.
बघूया का चौथ्या पिढीला कसा नाद आहे कोंबड्यांचा आहे ते.
काय इकडे जुनं घर आहे आमचं, हे आता काही घेऊन बांधतोय.
जुनं कुठं होतं?
हे काय ते
त्या
हां हां
जुन्या घरात बैल जुन्यातलं ते मंदिर बिंदिर अजून आहे तिथं.
साईडनं बी असंच आहे.
ही कालवड
ही कालवड आणलेली पाहुण्याच्या तिकडून.
तुमचीच ना?
हो.
रतीब नाही त्याला. हां, चालू करा की.
नाही अजून होती.
हे काय आहे? बड्डे कोणाचा?
सेठचाच आहे, मयूर सेठ.
अरे वा, पळाव किती? 3 4 4 बैल आहे ती पळाव.
चार.
मोठा माणूस आहे.
हम्म.
हां
वजीरचा लय मोठा फॅन आहे.
आहे ना.
वजीरचा सुटी मेकर आहे.
ह्यो ह्यो 2 नंबरचा कोण आहे? ह्यो
तो राजन. तो आता.
दुसरा आहे ना.
आता
या की.
बघूया की तुमच्या 4 मधला टॉप मी सांगतो कुठला आहे. त्या दोघात तर राजन सरस आहे. इकडं बघू बर.
तो फुलचंद.
ह्यो कोण? फुलचंद.
फुलचंद.
आणि त्यो
तो रुद्रा.
मग तुमचा राजन सरस आहे सगळ्यांना.
हो.
बघितलं कोण माझ्याकडे बघ नाही, पण तो माझ्याकडेच बघ.
त्याने वागले. मेन माणूस आलाय, पारखीचा माणूस आलाय.
बघितलं, त्याचं खाण्यावर लक्ष नाही, बाकी जे खाण्याकडे लक्ष आहे सगळ्यांचं. हे म्हणजे
तो सरजा.
ह्यो सरजा
हम्म.
तुमच्या चार ह्यो सरस आहे.
हो हो.
जातीनं बी ॲक्टिव्ह पण आणि सगळीकडेच.
हम्म. हा दुसरा आहे आत्ता.
दुसरा आहे.
हम्म.
कुणीकडे आणलाय?
तो पुण्याच्या सेटचा आहे, तेजस्वी डेंगळे आहेत ना त्यांचा.
हा, मग इकडं असतो का?
सांभाळ असतो इथं.
असं आहे काय?
हम्म. ते मुंडव्याचं तेजस्वी डेंगळे आहे ते त्यांचा.
मग ह्यो फायनल कुठला आहे?
तो लिममध्ये क्वार्टर फायनलला राहिला ना.
हां हां हां,
कुठं जायला त्या मैदानात गट पास केलेलं इथे सेमीला मार खा इथे.
असं ना.
ढाल कधीची आहे? 11.
ही ढाल आहे त्या ह्याच्यातली, काय त्या एक कोरेगावातली आहे आणि त्या तिकडच्या इथे त्या लिममध्ये भेटलेलं आहे क्वार्टर फायनलला आणि गट पास केलेले तिथे.
हां, ही 2011ची मी म्हणतो.
ही जुनी ते आमचं चुलतं होतं, त्यांचा बैल होता परदान ते जे आहे.
हां हां
वजीरच्या आधी परदान होता.
हां हां.
वजीर मोठा वजीर पळतो त्याच्या आधी परदान म्हणून बैल होता त्याचा.
तुमच्या गावात
ते आमचं चुलतंच चुलतंच आमचं.
ह्यांचाच
मग वजीरचं कोण तुम्ही?
त्या वजीरचं मला काय ते चुलतं आमचं.
पुतण्या प्रकाश अण्णा निकम त्यांचा पुतण्या.
हां, मग अण्णांचं पुतण्या
हो.
असं आहे काय? आणि तो प्रधानची ढाल
हम्म.
चाल,
जुना वजीरच्या आधीचा बैल.
वजीरच्या आधीचा पळ.
वजीरला ज्यानं शिकवलं तो.
वजीरच्या आधी एक बैल होता परदान म्हणून.
म्हणजे वजीरच्या गुरुची ढाल आहे.
हा, वजीरच्या गुरुची डाळ.
म्हणजे
त्याच्याबरोबर पहिलं मैदान फायनलला राहिला होता नाही का? कुठं राहिला होता रे?
हो, वजीर ना मध्ये
हो, रेवतपूर.
म्हणजे प्रधानन
वजीर
प्रधान वजीर होता.
गुलालात किती गुलाल आहेत दोघाचं?
प्रधानचे लय बघूला आला ना वजीर.
नाही नाही, दोघाचे एक असतील, दोन तीन असतील बोला.
दोघाचं मिळून
दोघांचे असतील एक दोन. हो.
असत्याला घरची गाडी.
घरच्या गाडीत, घरच्या गाडीत एक दोन मुलं.
हम्म.
वजीरचा गुरु प्रधान आणि त्याची ती ढाल एक नंबर
हो.
हा, ते डाल इकडून
आज झालीच की.
काय माहित, भडक म्हणला वाडा नाही हे नको वाजू वाड.
ते अजून असतील जुन्यातलं, पण आता ते हुडकायला लागतील लय ते.
है ना? होय, जुन्या काळातलं घोंग. अगं थांब, काटाला एक एक दे.
एक एकच दे.
एकदा
एक दे, एक हाताला.
चामड्यात आहेत हा.
हम्म.
तांबड्या टाके कडे पण तांब्याचे ते
ते असं मोकळं घुंगर पण आहे पण आता ते गावात.
त्या आजीला विचार किती जुना आहे त्याचे.
आजी घुंगरं कधी जायते हे घुंगरं कधी जायते?
हा, पण मला माहित.
नऊ पण कधी आणलेली आधीच जायची ना?
आधीच्या येते का मा
अहो, आणलेली आहे ती लई.
सासऱ्याच्या येते का विचार?
कधी जायची ती? बाबा येऊ तर तेव्हाच ना.
हो.
बाबा.
बाबाच्या अगोदरची.
म्हणजे ह्याच्या
बाबा
पंजोबाच्या काळातली.
अजून घुंगरे असतील पण ते आता ते हुडकायला लागतील.
दादाकडे एक आहे असा.
हा.
दादाकडे.
हम्म.
त्याचा आवाज आणि त्यात फरक आहे.
हम्म.
ह्यो आत्ताच आहे, ह्यो आत्ताच आहे, हातातला आहे ते.
त्याच्यात आणि ह्याच्या आवाजात फरक आहे.
यो
नाही जुनच आहे ते.
हा, हो का, ह्यो जुना आहे का नाही?
नाही नाही, हा
हो का, ह्यात जुना आहे का नाही? हो का, ह्यो जुनातला आहे. ह्यो घुंगूर
बाहेर सगळं जुनंच आहे ते.
नाही, हे बी जुनाच आहे.
सांगतो मी तुला.
फरक आहे आवाजात आणि त्यात आणि ह्यात.
हे हो का,
फक्त काय ती.
काळं पडला
काळ पडतोय. हो का, ही नक्षा आहे का नाही?
पडल्या त्याला धुतलं म्हणजे होते की.
ना.
ही बोलताय का नाही? हो का ही?
हे उलट सगळ्यात जुना आहे.
हम्म.
हे माझ्या हातातलं आहे ना, ते सगळ्यात जुना आहे.
हा, मग ते
ती पॉलिश केलेलं आहे ते परत ते बेंद्राच्या टायमिंगला पितांबरीनं घासलेलं, त्यामुळे ते.
हा बघू ती त्यो बघू मला. त्यो मी कुठला नाही बघितला त्यो.
घुंगाट तर एवढं मोठं होतं हायचं बाबाकडं.
कळालं का?
तर
एवढी काला होती बघा. हा,
म्हशीसनी घातली.
खानदानी नाद आहे ती.
दिसताना सेम दिसतात पण आवाजात किती फरक.
आवाज फरक आहे.
म्हणजे कुठला बैल वाजवतो ते बी कळणार. जुन्यातलं भोंगा. चला.
सांगाल का नाही ड्रायव्हर आमच्या काय इकडे?
ड्रायव्हर.
इकडं आण ड्रायव्हरला.
बरं, गुलाल किती आहे ते मला सांगा.
दोन गोल ती.
लाल दोन आहे.
दोन आहेत ना?
दोन आहे.
कुठल्या बैलाचं?
जो काळा होता ते मोर्या.
हां, कुणाचा?
मुंबईवाल्यांचा होता.
आणि आता कुठली बैल आहे ते?
आता दोन आहे.
कुठली?
मला मा तो नव्हता का आपशिंगमध्ये होता.
कुठला बलमा? हां हां.
अमोल काय आपशिंगचा विकास ड्रायव्हर कशी होता तो बालमा.
बरं, आम्हाला क्रिस्टलला ड्रायव्हर भेटना. हा.
<laughs>
लागतं.